अबकी बार 400 पार हे त्यासाठीच आहे बरं का राऊत साहेब. 400 पारचं सेलिब्रेशनच मुळी सावरकरांना भारतरत्न देऊन होणार आहे, बघाच तुम्ही. नियतीचा खेळच न्यारा असतो मित्रांनो. तर बघा ना, नियती कसे खेळ करत असते. हे खेळ पुन्हा एकदा सिद्ध करून गेले. म्हणजे पुन्हा एकदा सिद्ध झालं की नियतीचा खेळ न्यारा असतो. देश उभा आडवा पालथा घालून मिठ्या मारत फिरण्याची जी भारत जोडो यात्रा आपले तरणेबांड युवा नेते राजकुमार राजीव गांधी यांनी काढली होती, त्या यात्रेचं कसं भिरडं झालं हे आपण पाहिलेलं आहे. हे महाशय ज्या ज्या राज्यात प्रवेश करत होते त्या त्यांच्या त्या प्रवेशाआधीच तिथले congress चे आणि सो कॉल्ड इंडिया आघाडीचे नेते हे भाजपात प्रवेश करत होते, पळत होते एक प्रकारे. हा एक प्रकारचा धक्काच होता आपल्या राजीव गांधींना. मी सतत राजीव गांधी राजीव गांधी असा उल्लेख का बरं करतोय नाही का? सरळ राजीव पण नाही, राजू राजू काय? कारण या महाशयांचं नाव राहुल गांधी आहे हे मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, पण सामान्य गोरगरीब जनतेला कुठं माहिती आहे राहुल गांधी आहे, राजीव गांधी आहे. जी जनता 500 रुपयांनी बिर्याणीच्या पाकिटासाठी बसमध्ये बसून यांच्या त्या जोडो तोडो मिठी मारो यात्रेला हजर होते, त्या जनतेसाठी हा पप्पू राजीव गांधी असतो, राजीव गांधीच असतो.
महाराष्ट्रात आलेले आहेत. rahulgandhi आता 2 दिवसात मुंबईला पोहोचतील, महाराष्ट्राच्या राजधानीत पोहोचतील, तिथे त्यांचं भव्य स्वागत केलं जाईल. पण या देशामध्ये मोदींसाठी, अमित शहासाठी ज्या प्रकारे भाड्याने लोक आणावी लागतात, तशी या भारत जोडो यात्रेमध्ये, भारत जोडो न्याय यात्रेमध्ये चालण्यासाठी, सभेसाठी भाड्याने लोक आणलेली नाहीत. लोक स्वतःहून येत आहेत, लोक स्वतःहून चालतायत, लोक स्वतःहून आपला विचार मांडतायत.
कुठून आले त्या?
सर्विक नगर.
बरं, काय साठी आले त्या?
राधाकृष्ण ते सभा सभा राजीव गांधी.
कोणाची? राजीव गांधी आले होते आता.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
तुम्ही मावशी? हा, काय साठी आले? कोणाची सभा होती? राजीव गांधी. आजी, तुम्ही कुठून आले?
आम्ही
काय साठी आले?
हेच ना सभासाठी.
कोणाची सभा होती?
ते राजीव गांधी.
अच्छा, राजीव गांधी आले होते.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर अशा या राजू कम पप्पू गांधीचे कारनामे आपल्याला चांगलेच ठाऊक झालेले आहेत, ज्ञात आहेत. प्रत्येक पक्षात काही गुगल बाबा असतात फक्त मनसेतच ते दाढीवाले गुगल बाबा आहेत असा तुमचा समज असेल तर तो गैरसमज आहे, तो पुसून टाका. कारण काँग्रेसमधल्या गुगल बाबांनी, कारण सगळीकडे गुगल बाबा आहेत ना, काँग्रेसमध्येही गुगल बाबा आहेत, त्या काँग्रेसमधल्या गुगल बाबांनी जॉर्ज सोरोसच्या सांगण्यावरून जे जावई शोध लावलेत, ज्यात स्वातंत्र्यवीर सावरकर हे माफीवीर होते, ते ब्रिटिश एजंट होते, ते सरकारकडून पेन्शन घ्यायचे, असले ते फुटकळ आरोप करून राजू सातत्यानं स्वातंत्र्य सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करतोय. पण सूर्यावर थुंकणाऱ्याची हालत काय होते हे शेंबडं पोरही सांगेल. त्यामुळे याचं काय झालं हे मला सांगण्याची गरज नाही आहे तुम्हाला. राजू आपला मिठी मारो यात्रेच्या समारोपाआधी मुद्दाम ठाण्यात आला होता डिवचायला शिंदेंना, नव्हे त्याला आणलं गेलं होतं. जांभळी नाक्यावर समोर जमलेल्या त्यांच्याच कार्यकर्त्यांसमोर यांना भाषण ठोकलं. तेच तेच मुद्दे, फक्त त्यात नवा मुद्दा इलेक्ट्रल बॉन्डचा होता. बाकी जुनी दारू आणि गलास बाटली जुनीच, सोबत तोंडी लावायला मीठ आणि लोणचं. मी हे सगळं पाल्हाळ कशाला लावतोय, कारण मला काय त्या भाषणावर विवेचन करायचं नाही आहे. मग मी तर नियतीच्या खेळाबद्दल बोलत होतो, मग तो मुद्दा का मागे पडला असं तुम्हाला वाटण्याआधी त्यावर बोलायला सुरुवात करणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. स्वातंत्र्यवीर हे माफीवीर होते, ते ब्रिटिश एजंट होते, ते सरकारकडून पेन्शन घ्यायचे. काँग्रेसी नेत्यांच्या तोंडून हे जे आरोप निघायला लागले तर कधी लागले याचा जर शोध घेतला तर 2014 नंतर यांचं संस्थान खालसा व्हायला लागलं आणि अगदी 40-45 जागांवर यांचा पक्ष सीमित झाला. आकुंचन पावला असं आपण म्हटलं तर त्यावर मग कैलास जीवनचा खप प्रचंड वाढायला लागला आणि मग यांचे गुगल बाबा कामाला लागले. त्यांनी सावरकरांच्या माफीनाम्यांचे चळत जनतेसमोर मांडायला सुरुवात केली. पण इतिहास साक्ष आहे या प्रकारची विनंतीपत्र ज्यात your obedient servant वगैरे लिहून कमरेत वाकण्याच्या साऱ्या सीमा कोणी कोणी पार केलेल्या आहेत हे सुद्धा आपण वाचले. मग सावरकरांच्या मुसद्देगिरीचा नमुना असलेली विनंतीपत्र ही त्यांना माफीवीर कशी बरं ठरवू शकतात? सावरकर आणि त्यांची हिंदू महासभा त्या काळी आपलं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्यासाठी काँग्रेसच्या भूमिकेशी विसंगत किंवा त्यांच्या विरोधातल्या भूमिका घेत आलेली आहे. म्हणून का सावरकर किंवा हिंदू महासभा हे देशविरोधी ठरतात, गद्दार ठरतात? पण आता मोदी शहांना काउंटर करायचे तर हे गडेमुडदे बाहेर काढून विकृत इतिहास लोकांसमोर मांडण्याचं काम पप्पू राजू करतायत. त्याच्या आजीनं, पप्पूच्या आजीनं याच सावरकरांच्या गौरवार्थ टपाल तिकीट जारी केलं होतं आणि मोठं आदरयुक्त भाषण केलं होतं, आपल्याला आठवत असेल. पण आजीमधला समजूतदारपणा नातवात उतरेलच असं नसतं ना.
आपल्या महाराष्ट्रात एक पप्पू आहे. त्या महाराष्ट्रातल्या एका पप्पूला आजोबांचा महनीय वारसा पुढे अंगीकारता आलेला नाही आहे हे आपल्याला दिसतंय. हिंदू हृदय सम्राटांची पुण्याई आणि विचार यांनी खुंटीला टांगले, पण ठाण्यातल्या एका सामान्य शिवसैनिकांनी ते विचार आपल्या हिमतीवर पुढे नेले. गंमत म्हणजे महाराष्ट्रातला पप्पू आणि दिल्लीतला पप्पू हे दोघे सध्या एकाच स्ट्रॉने दूध पित आहेत. त्यांचे भालदार चोपदार हे दिल्लीतल्या पप्पूला आपला नेता मानून मोकळे झालेत. अगदी जाहीररित्या तसे बॅनर्सही लावलेत त्यांनी. त्या बॅनर्सवर आपल्या खऱ्या बापाचा फोटो टाकायचंही भान यांना उरलेलं नाही आणि बाप चोरला बाप चोरला बोलत असतात. इतकं हे दिल्ली पुढं वाकलेले. बघा हा बॅनर, शिवसेनेच्या उठाबशा गटाचे म्हणजे उबाठा गटाचे आमदार सुनील राऊत यांच्या समर्थकांनी लावलेला बॅनर, ज्यावर दररोज सकाळी एकटाच वाजणारा भोंगा आणि मिठ्या मारो फेम राजू, हे दोघेच मिळून उरल्या सुरल्या गटाला आणि इंडिया आघाडीला घेवड्याचे वेल लावणार हे नक्की झाले बहुतेक. तो पप्पू सातत्यानं सावरकरांचा अपमान करतो. त्याच्या गळ्यात गळे घालणारा विश्वप्रवक्ता यांच्या मुखपत्राचा संपादक असतो, यांच्या गटाचा प्रवक्ता असतो, जो शरद पवारांचा चेला आहे आणि ज्याच्या अंगात पक्के काँग्रेसी गुण भरलेले आहेत. अशा या माणसावर हे उठाबशी सम्राट विसंबून आहेत. हा माणूस पप्पूला मिठी मारतो, त्याचे स्वागताचे बॅनर्स लावतो आणि सावरकरांच्या अपमानाबद्दल अवमानाबद्दल विचारलं की भाजपावर घसरतो. म्हणे या लोकांनी सावरकरांना भारतरत्न का नाही दिलं, 10 वर्ष सत्तेत आहेत. अबकी बार 400 पार हे त्यासाठीच आहे बरं का राऊत साहेब. 400 पारचं सेलिब्रेशनच मुळी सावरकरांना भारतरत्न देऊन होणार आहे, बघाच तुम्ही. पण हे सारं समजण्यापलीकडचे हिंदू द्वेष्टे लोक हे, ते भुंकत राहणारच, सूर्यावर थुंकत राहणारच. पण या भुंकणाऱ्यांना नियतीनं काल त्यांची जागा दाखवली, अगदी जिरवलीच म्हणा ना. ठाण्यात भुंकून झालं आणि हे निघाले दादर शिवतीर्थाकडे. सेना भवनासमोर या राजूची गाडी आली. उठाबशी गटाचे जे लोक आहेत तिथं स्वागताला हजर होते. त्यातल्या अनिल देसाईंनी एक भगवा फेटा या पप्पूच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं तो काही डोक्यात घातला नाही. भगव्या फेट्यानं याचा धर्मभ्रष्ट झाला तर इटालीतला तो पोप याला भोसकल्याशिवाय राहणार नाही ना, म्हणून हा बाबा फेटे बिटे काही डोक्यावर ठेवतच नाही. अनिल देसाई बिचारे केविलवाना चेहरा करून प्रयत्न करून हरले. सरते शेवटी पप्पूच्या सुरक्षा रक्षकांना त्यांना गाडीवरून बाजूला व्हा म्हणत हातानं जवळपास ढकललं. देसाई उतरले. आता नियतीनं या पप्पूची कशी जिरवली हे बघा म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेन की कान देऊन ऐका.
ऐकलं? सध्या अशा मिरवणुकांमध्ये डीजेवाले असतातच मागे पुढे. मात्र आजही लालबाग परळ गिरगावात डीजेऐवजी आमचा पारंपरिक बँजो वाजवला जातो. आता इथल्या बँजोवाल्याची कमाल म्हणा की त्यावेळेस त्याच्या अंगात, त्याच्या आत स्वातंत्र्यवीरांचा आत्मा संचारला होता की काय देव जाणे, पण पप्पूच्या नाकावर टिचून बँडवर सावरकरांचं जयस्तुते वाजवलं गेलं, वाजत होतं. नियती नियती ज्याला म्हणतात ती हीच म्हणायची का हो? बघा ना काय चमत्कार घडला. आता त्या पप्पूचा IQ तो केवढाचा, त्याला कळलंय की नाही हे माहीत नाही, पण त्या बँजोवाल्याला मांडलं पाहिजे. कमालीचा सेन्स ऑफ ह्युमर तर होताच त्याच्याकडे, पण तो पक्का सावरकर भक्तही होता हे निश्चित आहे. समय सूचकता दाखवत सावरकर द्वेष्ट्या राहुल गांधीच्या स्वागताला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर लिखित जयस्तुते श्री महन्मंगले हे पद वाजवणाऱ्या त्या अनाम बँडवाल्याला, त्या बँजोवाल्याला माझे शतकोटी प्रणाम, माझा सलाम, माझा साष्टांग नमस्कार. मित्रो, हा नियतीचा फेरा आपल्या मित्रपरिवारात, आपल्या संपूर्ण कुटुंबियांमध्ये, सगळ्या सावरकर भक्तांपर्यंत पोहोचवा. दादर भागातल्या आमच्या प्रेक्षकांना विनंती आहे माझी, त्या बँजोवाल्या दादाला शोधा. मीही शोधतोय, कारण मला त्याचे पाय धरायचे, त्याचा सत्कार करायचा आहे. का तर तुम्हाला कारण हवं असेल ना, अहो त्या बँजोवाल्या दादाला सलाम का करायचा आहे? त्या सावरकर द्वेष्ट्या राजूच्या पुढे त्याने सावरकरांचं, तात्याराव सावरकरांचं जयस्तुते वाजवलं. कलेजे में थंडक पड गई यार. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.